गांधीनगर, वळिवडे, उचगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये बेकायदेशीर बांधकामांना ऊत, कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाची डोळेझाक. करवीर तालुक्याच्या पूर्व भागातील कापडाची बाजारपेठ असलेले गांधीनगर, वळिवडे चिंचवाड, गडमुडशिंगी आणि उचगाव या भागात कायदा धाब्यावर बसून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकामे सुरू आहेत. या चारही गावातील ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य याबरोबरच कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यानं या भागात कोट्यवधी रुपयांच्या बेकायदेशीर व विनापरवाना बांधकामांना जोर आला आहे. यामध्ये लाखो रुपयांच्या अर्थपूर्ण वाटाघाटी होत असल्यानं बेकायदेशीर बांधकामांना ऊत आला आहे. गांधीनगर, वळिवडे, गडमुडशिंगी आणि उचगाव या ग्रामीण भागात गृहबांधणी आणि कमर्शियल कॉम्प्लेक्सचं बांधकाम करायचे झाल्यास कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाची परवानगी घ्यावी लागते. राज्य शासनाने याबाबतचे सर्व अधिकार प्राधिकरणाकडे वर्ग केले आहेत. या चारही गावातील ग्रामपंचायत यंत्रणाकडे याचे अधिकार आता राहिलेले नाहीत. ग्रामपंचायत यंत्रणाकडे केवळ ना हरकत दाखला अर्थात NOC द्यायचे अधिकार आहेत. बाकीचे सर्व अधिकार प्राधिकरणाकडे वर्ग झाले आहेत. याचाच नेमका फायदा घेत जमीन माफिया आणि बांधकाम ठेकेदारांनी यंत्रणेचे हात ओले करून बेकायदेशीर बांधकामाचा सपाटा लावला आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सदस्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यानं या चारही गावांमध्ये सर्वत्र जागा मिळेल तिथे बेकायदेशीर बांधकामे उभी राहू लागली आहेत. वेळेत यावर कारवाई न झाल्याने बहुतांश ठिकाणची अवैध बांधकामे टोलेजंग इमारतींमध्ये रूपांतरित झाली आहेत. लोकप्रतिनिधींनी देखील याकडे दुर्लक्ष केल्यानं ही चारही गावे अतिक्रमणांच्या आणि बेकायदेशीर बांधकामांच्या विळख्यात सापडली आहेत. कोल्हापूर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अर्थातच कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत कठोर पावले उचलण्याची मागणी सर्वसामान्य जनतेतून जोर धरू लागली आहे.
विभागामार्फत व विभागीय कार्यालय क्रमांक 4.